हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
रामकृष्ण हरी.
हम तुम्हारे साथ हैं।
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आज आपण इथं चळे या गावामध्ये आलेलो आहे. चळे हे गाव पंढरपूरच्या लगत आहे, परंतु मोहोळ मतदारसंघामध्ये हे गाव येतं आणि या मतदारसंघामध्ये गेल्या टर्मला यशवंत माने यांचा पगडा जास्त होता, पण आता सध्याला गावकऱ्याच्या म्हणण्यातून असं येतं की तुतारीचं जास्त वजन आहे. म्हणजे राजू खरे या उमेदवाराच्या पाठीमागं गावातली सदस्य किंवा गाव एकत्रित येऊन त्या देवाला साकडं घालून किंवा देवाला नतमस्तक होऊन ते प्रचार सभेला सुरुवात करतायत आणि गाव एकामेकाचं वाद विसरून एकत्रित येऊन ह्या लढ्यासाठी ते उभं आहेत. तर त्यांच्या संवाद साधणार आहोत की नेमकं कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी चालू आहेत तुमच्या.
आज आमचं जे गाव एकवटलेलं आहे राजाभाऊ खरे यांच्या पाठीमागं, आज 16 महिने झालं, जवळजवळ 16 महिने झालं मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे. त्या लढ्यासाठी मनोज दादांनी जे आदेश देतील ते आदेश आम्ही पाळत आलेलो आहे. अजून इथून पुढे आम्ही त्यांचा आदेश पाळणार आहे आणि राजाभाऊ खरे साहेबांना आम्ही मनोज जरांगे यांच्या वतीनं पाठिंबा देऊन आलेलो आहे. राजाभाऊ खरेनं आम्हाला सुद्धा सांगितलंय, पहिला मुद्दा अधिवेशनात तुमचा आरक्षणाचा मांडणार, त्यातून पुढचा निर्णय काय काय कामाचा घेणार आहे ते घेणार आहे. त्या लढ्यासाठी आज पूर्ण चळे गावातून सकल मराठ्या वतीनं सर्व जाती धर्माला घेऊन एकवटलेला आणि ते एकवटल्यानंतर राजाभाऊ खरे यांना बहुसंख्येने मतं देऊन आज आमच्या दरलिंगाला साकडं घालून आम्ही प्रचाराला सुरुवात करणार आहे इथून.
आता या तुमच्या चळे गावामधून किती टक्के त्यांच्या पाठीमागे लोक जातील?
आज राजाभाऊ खरेच्या पाठीमागं 80% लोक चळेतली, 20% लोक यशवंत मागं, 80% लोक राजाभाऊ खरे या मागे जाणार सगळी.
यशवंत कामं केली असतील की?
जरी केली असली तर आम्ही आरक्षण या मुद्द्यासाठी आजपत्र 16 महिने झाले लढतो. आरक्षण या बाबतीत कोणीही दखल घेतलेली नाही आणि अजून इथून पुढे सुद्धा जरी सत्ता पलटी झाली येणारच आहे, आल्यानंतर त्यांना सुद्धा आम्ही आरक्षण दिल्याशिवाय शांत बसू देणार नाही.
तुमचं काय मत आहे?
माझं म्हणणं आहे की यशवंत तात्यापेक्षा आम्हाला दमदार आणि जिथं पाणी, जिथं मुरुम, जिथं रस्ता मागल ती योजना पुरवणारा माणूस आहे. आज माझ्या गावात चळे इथे 3-4 भजनी मंडळाला मागल त्या वस्तू दिल्यात, ज्याला कोणाला म्हणजे दवाखान्याची गरज असू द्या, दवाखान्याची गरज म्हणून त्या रूपातनं दिलेली. त्यामुळं राजू खरेला आम्ही 100% निवडून देणार.
आता इकडले जे एक 14 गाव आहेत, बरोबर? 14, 16, 17 गाव आहेत. तर या 17 गावामध्ये कशी परिस्थिती राहील? यशवंत माने आघाडीवर राहतील का राजू खरे?
राजू खरे साहेब राहतील 100%. या चळे गावातून लय मोठं बोलत नाही, 90% गाव वनवे.
बर. काय मग घड्याळाचे काटे पळतील का तुतारी वाजेल?
तुतारी पळणार, जास्त पळणार तुतारी.
तुतारी पळणार,
म्हातारा आहे म्हणून पळणार.
बर, म्हातारा म्हणून.
शरद पवारामुळे.
कालच्या सभेत इफेक्ट झाला काय?
हा, शरद पवार की जय. जिकडे शरद पवार तिकडे शेतकरी.
बर. तर आता काल जी सभा झाली त्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं की जे जे उमेदवार आपल्या सोबत होते आपल्यातून ते बाजूला झाले आणि जे जे लोक माझ्यापासून गेले ते मातीत गेले आणि जे जे माझ्यासोबत आले ते वरती आले, असं त्यांनी म्हटलं. तर परिवर्तन होणार काय?
हा, नक्कीच होणार.
मोहोळ मतदारसंघामध्ये जे आतापर्यंत जे कामं केलेली म्हणतात वगैरे, त्याच्यामुळे लोक तिकडं त्या बाजूने कल आहे, परंतु इकडं आता नवीन उमेदवाराला साथ मिळणार का त्याची?
हा, नवीन उमेदवाराला साथ मिळणार.
कसं परिवर्तन होईल नेमकं?
त्यांनी कसं कागदावरच विकास केलेला आहे ना, त्याच्यामुळे लोकांची त्यांच्या मागे जायची काही हेच नाही. परिवर्तन होणार.
तिकडं बी ते त्यांचं बी काहीतरी गट्टा मतदान आहे तिकडं, त्याच्यामुळे एवढा काय फरक पडणार नाही असे म्हणतात.
नाही नाही, काय पडणार नाही फरक, परिवर्तन हे नक्की होणार.
तुमचं काय मत आहे?
विकासाचं काम राजू खरेनं जे हाती घेतलंय तीच सगळ्या 17 गावांनी मान्य केलंय आणि गेले 2-2.5 वर्ष राजू खरेंच्या माध्यमातून अनेक शैक्षणिक संस्थांना बँचेस बनवून देण्याचं काम, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणीसाठी रस्ते बनवण्याचं काम, पिण्याच्या पाण्याचा निव्वळ 17 नाही तर मोहोळ तालुक्यातील असंख्य जी पाण्यापासून वंचित गाव आहेत त्यांना पाणी पुरवण्याचं काम, दवाखान्याच्या बाबतीत एखाद्या मरीजचं काम असेल, इतर जी काय बाबी गोरगरिबांच्या अडीअडचणी असलेल्या त्या सोडवण्याचं काम गेल्या 2-2.5 वर्षापासून राजू खऱ्यांनीच एक चांगल्या पद्धतीनं ते बजावून पार पाडलेलं आहे. त्यामुळं मोहोळ तालुक्यात ह्या वेळेस एक नवीन नौका म्हणून नाही तर एक राजू खरे विकासाचा अजेंडा म्हणून राजू खरेकडे पाहिलं जातं आणि राजू खरे यांच्या माध्यमातून सगळ्या जनतेला हा विश्वास आहे पूर्णत्वास विकास जाईल म्हणून. आणि चळे काय चळे नदीच्या अलीकडली एक 6 गावं आणि पलीकडची 14 गावं अशी टोटल इकडचे पंढरपूर तालुक्यातील 17 गावामधून एक 70% प्रत्येक गावाने लीड देणार ही 100% निदर्शनात आलेला आहे. आणि तिकडून सुद्धा जुना आमदारच्या माध्यमातून कामं झाले असे सगळे सांगतात. सगळ्यामध्ये त्यांनी 3.5 कोटीची कामं, 4 कोटीची कामं झालेत. फक्त काल 2 दिवसापूर्वीच ह्या मंदिराचा एवढा एक 500 मीटरचं काम एवढंच केलेलं आहे. नाहीतर इथल्या पुढाऱ्यांनी सगळं पैसे खिशात घातले, काम एकही झालेलं नाही. त्यामुळं जनता पूर्ण एकीकडे आहे आणि पुढारी नुसतं घरी बसून सांगतात आम्ही आहे म्हणून. तर आता पुढाऱ्याचं कोण ऐकणार नाही. जनतेतून सगळीकडून ह्याच काय सगळ्या गावातून एक नंबरचा प्रतिसाद राजाभाऊ खरेंना मिळतोय. त्यामुळं शरद पवारच्या माध्यमातून मराठाच्या आरक्षणाच्या माध्यमातून सगळ्या घटकातून तुतारीला वातावरण एक नंबर आहे. तुतारी चांगल्या मताधिक्यानं राजाभाऊ खरे तुतारी या माध्यमातून आमदार होऊन विधानभवनात जातील.
म्हणजे आता मला आता जर मराठा समाजाने जर राजू खरे यांना पाठिंबा दिला बरोबर, आणि पण इकडं 17 गाव आहेत, तर 17 गावांनी जर लीड गेलं तर बाकीची तिकडं पण गाव आहेत, त्या गावाची परिस्थिती कशी राहील?
तिकडच्या आता जे त्यांच्या हक्काची गावं सांगतात ती 17 12 वाड्या आणि 13 अनगर, तर त्या 12 वाड्या 13 अनगर आहे त्या टोटल गावांना 17 गावच पूर्ण उरतील. असे इथल्या 17 गावामधूनच एवढा लीड जाईल की तिकडचा लीड तो कापून इतर माध्यमातून बाकीची जी काय त्यांची उत्तर सोलापूर बळीराम काका साठेकडला भाग आहे, गणेश वानकर दादांचा भाग आहे, मोहोळ दीपक गायकवाडचा भाग आहे, ह्या सगळ्याकडून आम्ही फिरलेलो आहे. त्यामुळं सगळीकडे तुतारीचा एक वेगळ्याच पद्धतीनं तुतारीची एक हवा झालेली आहे आणि ही तुतारीला सर्व घटकातून एक जास्त मताधिक्यानं लीड देऊन ह्यावेळेस 1000% ह्या आमदारकीत बदल होणार आहे.
किती लीड किती मिळेल?
साधारण टोटल एक म्हणलं तर एक 15,000 तर राजाभाऊ खरे निवडून येतील.
पवार साहेबांचा
टोटल मतदारसंघातून.
आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की आज खरंच या ठिकाणी काम करू शकणारा माणूस म्हटलं तर राजाभाऊ खरे आहे. आणि आमच्या मनोजदादा जरांगेची जर मान उंचवायची असेल, त्यांनी दिलेला आदेश जर पाळायचा असेल, जर आम्ही खरंच मराठ्याच्या पोटचं जर या ठिकाणी असेल तर एक मत या ठिकाणी असणाऱ्या आमचं एक मत मराठ्याला एक वेळ आम्ही देणारच, म्हणून साठी आम्ही राजू खऱ्याला मतदान करणार आहे. एवढंच मी या ठिकाणी.
मोहोळ मतदारसंघामधले जेवढी मराठा समाज जे आता तुम्ही म्हणताय ते मोहोळ मतदारसंघामधला सगळा मराठा समाज राजू खरे साहेबांच्या पाठीमागे जाईल काय?
हो, नक्कीच जाणार ना, 100%. मनोज दादांचा आदेश आपला सोलापूर जिल्हाच नाही तर आपुट महाराष्ट्रामध्ये पाळला जाईल याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
आणि इथं आता तुमच्या गावामध्ये बरेच जाती धर्माची लोक एकत्रित आले, म्हणजे बहुजन लोक सगळी एकत्रित आले, बरोबर आहे. परंतु तिकडे तिकडे राजन पाटील आहे, बरेच वर्षी सत्ता त्यांच्यामध्ये आहे आणि चालूचे बी आमदार आहेत, त्याच्यामुळं एवढी फाईट होईल का किंवा दोघांमध्ये?
मला एक सांगायचं आहे की राजू खरे साहेब हे मी माझ्या शैक्षणिक जीवनापासून बघतोय की एक सामाजिक कार्यातून तो राजकारणात आलेला व्यक्ती आहे. आणि पहिली गोष्ट, आम्ही आमच्या पंढरपूर तालुक्याचा तो भूमिपुत्र आहे. तर दुसरी गोष्ट, आजपर्यंतच्या इतिहासात मागील 3 टर्म बघता नेते मंडळीने उमेदवार द्यायचा आणि तो जनतेने निवडून आणायचा. तर ह्या वेळेस असा बदल झाला आहे की निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे, त्यामुळे जनतेचा विजय 100% होणार आहे, एवढंच मी बोलतो.
मला सांगा, आजपर्यंत बरेच तुम्ही राजकारण बघितले आहेत, बरेच सत्ता आल्या, बरेच सत्ते गेले, बरेच उमेदवार आले, तर आताचे राजकारण आहे ते कसं आहे, योग्य का योग्य आहे?
योग्य.
कसं?
तुतारी येणार ना, 101%.
लोक परिवर्तन होणार?
होणार.
काल शरद पवारांची सभा झाली, बरोबर, तर त्यांनी म्हटलं की अपोजिटच्या उमेदवाराला असं पाडा की ती परत उभाच राहू नये वगैरे.
भरपूर विजय करणार 100%.
तसं होणार काय?
होणार.
किती लीड किती येईल?
90.
हा?
90.
आता तर म्हणली 15.
मी सांगतो 90% येणार तुतारी. हा, 90%.
आता मला सांगा, इकडं 17 गावांनी जर लीड दिलं तर बाकी तिकडं पण गाव आहेत ना, त्या गावात का होणार?
संपूर्ण मराठा आहे, त्याला लीड देणार.
आता जसा मराठा आहे तसा ओबीसी पण आहे का माग?
नाही, एकटाच आहे.
नाही नाही, ओबीसी सगळेच, सगळा आमच्यात आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर बीसी, ST, OBC, Maratha 18 पगड जातीचे लोक या ठिकाणी एकत्र आहे. ही आता मुस्लिम आहे, हा हा मुसलमान आहे, ही बीसी मधली आहे ती, काय धनगर समाजाची आहे ती, म्हणजे सगळा समाज हा सोनार आहे. 18 पगड जातीची लोक या ठिकाणी एकत्र आहेत.
आता एक सांगा की ह्याच्या पाठीमागचा का उद्देश आहे? तुम्ही आज सगळी एकत्र येऊन नवीन व नौका उमेदवार आहे आणि आता तुतारीच्या पाठीमागे तुम्ही उभा आहे, बरोबर? काय असं तुम्ही काय असं काय विचार केला की मागं झालं पाहिजे?
अहो, ज्या वेळेस राजू खरे निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदरच या कुठल्याही त्यांना पद नसताना, आमदार नसताना, कुठलंही ग्रामपंचायतचं सदस्यपद सुद्धा त्यांच्याकडे नव्हतं. एवढं नसताना सुद्धा आमच्या गावामध्ये जवळजवळ 3000 सॉरी 70 ते 80 लाख रुपयाचं काम, विकासाचं काम या ठिकाणी असणारं रस्ते, कुठं का सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, मुरमीकरण, पांद रस्ता, एवढी सगळी कामं त्यांनी आमदार व्हायच्या अगोदर या ठिकाणी केलेली आहेत.
हा, आणि काही जण आमच्यातले काही दवाखान्यामध्ये त्यांना 50-50 हजाराची या ठिकाणी आर्थिक अशी मदत राजूसाहेब खरे यांनी या ठिकाणी केलेली आहे. मग याच्याच या कामाची पोचपावती म्हणून ह्याच्यासाठीच आम्ही राजू खरे साहेबांच्या पाठीमागे उभा राहणार. नौका असला काय आणि जुना असला काय याचा विचार आम्ही कधीही करणार नाही. उलट कोरी पाटी आहे, चांगली गोष्ट आहे, भ्रष्टाचार वगैरे काही नाही म्हणून साठी. आणि विशेष म्हणजे आमचा भूमिपुत्र आहे, भूमिपुत्र असा आहे की आमच्या पंढरपूरला अशी या ठिकाणी वेळ आलेली आहे की आमच्या तालुक्यातली 3 आमदार व्हायची ताकद आज पंढरपूर तालुक्यामध्ये आहे. माढ्यातून अभिजित पाटील, मंगळवेढ्यातून भगीरथ भालके, पंढरपूर मंगळवेढा, आणि इथून राजू खरे, असे 3 पंढरपूरचे भूमिपुत्र आहेत आणि हे तिन्ही भूमिपुत्र निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो.
मागील त्याला पाणी, मागील त्याला रस्ता आणि मदत केली, ह्याचा इफेक्ट होणार काय?
100% होणार, 100%. ते विकासाच्या कामावर तर सगळी तालुका या तालुका एका बाजूला कल्ल्याला आहे. शरद पवारच्या माध्यमातून आणि मराठा आरक्षणाच्या माध्यमातून आणि इतर सामाजिक कार्याचा कामाचा विकासाचा सगळा अजेंडा एकत्र घेऊन टोटल पंढरपूर तालुका, मंगळवेढा, इकडं माढा पंढरपूर, इकडं मोहोळ पंढरपूर एकवटला जे आहे त्याचं कारणच विकास आहे. त्याच्या कारणच अडीअडचणीवर जे आज सगळ्यांनी भोगलेले आहे त्याच्यातून सुटका होण्याचं एकच शरद पवारच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात जी राबवलेल्या गोष्टी आहेत त्या त्यांनी दिलेले जे उमेदवार आहेत ते निवडून आणणे सगळ्यांना गरजेचं आहे.
बरं, काय वन वे फाटवीट असेल काय मग?
वन वे फाईट आता एक प्रकारची जशी मागच्या 15 वर्षापूर्वी आपण 2009ला या मतदारसंघाचं डिवायडेशन झालं आणि एक मोदीची जशी लाट आली तशी आज महाराष्ट्रात शरद पवारांची एक भयंकर अशी मोठी लाट आहे आणि ही लाट महाराष्ट्रातून सुरुवात होणार आहे, अख्ख्या देशापर्यंत ही लाट पोहोचणार आहे शेवट. आणि एक काळ असा येईल की शरद पवार शिवाय या येणाऱ्या 5 वर्षात पर्याय राहणार नाही. आणि पवार साहेबांची सहानुभूती सगळ्यांना पटलेली आहे, त्यामुळे लोक एका बाजूला कललेले आहेत.
आता 2 मिनिटं, आता जर इथं दलित समाजामध्ये काय नाराजगी आहे की जे आता जे तिकीट दलित समाजातल्या मुलीची तिकीट कापून त्यांनाच दिलेलं आहे SC मध्येच राजू खरे, तर त्याच्यामुळे काय नाराज आहे का समाज?
कारण की पूर्ण मोहोळ मतदारसंघामध्ये कोणताही दलित समाज नाराज नसून तो पूर्णपणे राजाभाऊ खरेंच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. यामध्ये कोणत्याही पद्धतीचं दुमत नसून पूर्णपणे राजाभाऊ खरेंच्या पाठीशी दलित समाज असून 100% राजाभाऊ खरेंचा विजय होणार आहे, यामध्ये काहीही शंका नाही.
दोन वाक्य बोलतो सर.
बोला बोला.
सांगा.
यांनी आतापर्यंत आमदार साहेबांनी गावात मंदिर तुम्ही बघायला या, लक्ष्मी मंदिर उघडी येते, यांनी काही विकास झालेला नाही. यांचा कुठलाही विकास यांनी केला नाही. विकास दाखवा ना तुम्ही. देवाळ मोकळा, देव मोकळा आहे म्हणल्यावर विकास कुठला आहे नेमका? यांनी पोटऱ्यांना फक्त पैसे दिले, दुसरं काय नाही.
या ठिकाणी आता बघितलं तर या राजू खरे यांच्या दिशेने वारं वाहत आहे असं म्हणावं लागेल. परंतु जोपर्यंत जी जनसामान्य लोक मतदानाच्या पेटीपर्यंत जात नाही, मतदानाच्या पेटीतून निकाल बाहेर येत नाही, तोपर्यंत आपल्याला हे चित्र स्पष्ट होणार नाही किंवा ह्याचं जे काय आहे ते आपल्याला स्पष्ट सांगता येणार नाही.